Kokan Cho Amit स्वागत आहे. तर आज सात सप्टेंबर आणि काल निघाला गणपती बाप्पा, अजून म्हणजे आपला लालबागचा राजा अजून विसर्जन झाला नाही, कारण काही कारण आहे त्यामुळे झाला नाही. तर आपण बघूया काय कारण आहे. आपण गिरगाव चौपाटीला आता मी आहे आणि अजून विसर्जन नाही झालं गणपती बाप्पाचं, कारण ना कारण भरती अजून ओटीचा काय आहे त्यामुळे नाही झाला विसर्जन. तर आपण समोर बघू शकता सुंदर असं रूप, भव्य दिव्य असं गणपती बाप्पाचं. आपल्या काल सकाळी लगभग अकरा वाजता गणपती बाप्पा निघाला लालबागचा राजा, अजून विसर्जन नाही झालं. तर भरती आणि ओटी चालले त्यामुळे नाही झालं विसर्जन. अजून समुद्रावर हा गणपती बाप्पा आपण बघू शकता. चला गणपती बाप्पाचं आपण दर्शन करूया. तर हा आहे लालबागचा राजा, अजून विसर्जन मागे लगभग तीस तास होऊन गेले गणपती बाप्पा विसर्जन झाला नाही अजून, काही कारण त्यामुळे नाही झालं. तर चालू आहे अजून, कारण समोर बघता आपण की अजून समुद्राला भरती नीट आली नाही, त्यामुळे कोळी बांधवांचा लगभग संध्या संध्या रात्री दहा वाजता हे विसर्जन होईल असं सांगण्यात आलं. तर आपण बघू शकता, अजून पुढे जाऊन बघूया आपल्या लाडक्या बाप्पाला. बाप्पा लालबागच्या राजाचं अजून विसर्जन बाकी आहे, कारण भरती आणि ओटी या कारणामुळे विसर्जन झालं नाही अजून. तर लगभग बत्तीस तासाचा प्रवास चालू आहे अजून, तरी भव्य दिवशी मिरवणूक चालूच आहे अजून. आपण तर आपण बघता की रात्री दहा ते सहा साडेदहा दरम्यान की समुद्राला भरती येईल, त्यानंतर लालबागचा राजा विसर्जन होईल असं अधिकृत सांगण्यात आलं आहे पेजवर. तर अजून अजून लगभग दोन ते तीन तासाचा वेळ आहे अजून लालबागच्या विसर्जनाला. तर अख्खी मुंबई मुंबईपुरी गणपती बाप्पा. अरे ही शान कोणाची? लालबागचा राजाचा. काय सांगत आहे की लगभग रात्री साडे दहा वाजता भरती येणार आहे, त्याप्रमाणे पुढे विसर्जन होऊ शकतं. तर अजून लगभग दोन ते तीन तास बाकी आहेत आपल्या लाडक्या लालबागच्या राजा विसर्जनासाठी. तर आपण बघू शकता की चौपाटी किती भरले, असं वाटत नाही की लगभग हा बत्तीस हजार प्रवास चालला लालबागच्या राजाचा. तर भव्य दिव्य अशी मिरवणूक कोणी अजून घरी नाही गेले. सकाळी आम्ही रात्री काल आलेलो तर अजून इथंच आहोत. तर आपण बघू शकता भव्य दिव्य असं रूप लालबागच्या राजाचं. अजून थोडा लगभग दोन ते तीन तास बाकी आहे विसर्जनासाठी. सर कैसा लग रहा है आप लोग की लालबाग का राजा अभी विसर्जन नहीं हुआ, तो क्या कह सकते हैं उसके बारे में?
लालबाग का राजा अच्छा विसर्जन हो रहा है.
अच्छा,
थोड़ा उसके लिए तो लालबाग के राजा को कोटि कोटि प्रणाम करते हैं हम.
दर्शन लेके कैसा हो रहा है? क्योंकि ऐसा दर्शन भाग्यवान को मिलता है मेरे को लगता है ऐसा. तो कैसा लग रहा है आपको सामने, मतलब इतना करीब है ना कि मन भर के देख लो, है ना?
हाँ, नसीब वाले को. नसीब से तो हर साल ऐसा मिलता नहीं.
तो हाँ, तो कैसा लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है.
Thank you आपकी प्रतिक्रिया के लिए, thank you, धन्यवाद. लालबाग राजाचा विजय असो. Thank you.
हा अरबी समुद्र रात्री दहा ते साडेदहा सुमारास पूर्ण भरती येईल समुद्रात. त्यानंतर आपल्या लाडक्या लालबाग राजाचं विसर्जन होईल हे सांगण्यात आले अधिकृत. आपण बघू शकता अजून लगभग दोन ते तीन तास बाकी आहेत, तर मन भरून बाप्पाला बघून घ्या.
राजाचा
लालबागच्या राजाची
गेले ना मोबाईल काय आहे काय गेले सरा.
जय असो. तर मित्रांनो, आपण बघता की भव्य दिव्य अशी मिरवणूक लगभग बत्तीस तास होऊन गेले चालू अजून लालबागच्या राजाची. काही कारणास्तव विसर्जन बाकी आहे, कारण समुद्राला भरती ओटी हे चालू होतं. जेव्हा लालबागचा सकाळी आला होता तेव्हा ओटी चालू होती, त्यामुळे विसर्जन होऊ न शकलं. तर आता सांगितलं गेलं की रात्री साडेदहा वाजता विसर्जन चालू होईल, तर तोपर्यंत अजून दोन तास आहेत, तर वेळ लागतो वेळ लागतो थोडा, पण विसर्जन होणार नक्की. तर आपण बघता लगभग संध्याकाळ सात वाजले आहेत गिरगाव चौपाटीला मी, आणि लालबागचा राजा अजून विसर्जन व्हायचा बाकी आहे, कारण ओटी चालू आहे समुद्रात, त्यामुळे नाही झालं. तर अधिकृत सांगण्यात आलं की रात्री साडेदहा वाजता गणपती बाप्पाचं म्हणजे लालबागच्या राजाचं विसर्जन होईल. तर अजून तात्काळ चालू आहे, तरी पण भाविकांची गर्दी खूप कमीच होत नाही गिरगाव चौपाटीला. आपण बघू शकता पूर्ण गिरगाव चौपाटी भरलेली आहे, कारण लालबागचा राजा आला आहे आणि त्या दर्शनी लोक आलेत, अजून लोक येतात अजून. तर बघू शकता आपण ना गिरगाव चौपाटीच्या समुद्राला म्हणजे आपल्या अरबी समुद्राला आता ओटी आहे, त्या कारणामुळे लालबागचा राजाचं विसर्जन सोहळा होऊ शकत नाही. अधिकृत सांगण्यात आलं की रात्री साडेदहा वाजता ना समुद्राला पूर्ण भरती येऊ शकते, त्यानंतर आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचं विसर्जन होईल असं सांगण्यात आलं आहे. तर प्रत्येकाच्या मनात आशा आहे की लालबागचा राजा लवकरात लवकर विसर्जन व्हावं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.